प्रश्न असा आहे की सोरायसिसमुळे संधिवात होतो का? आता संधिवात हा जो प्रकार आहे, अनेक प्रकारचे संधिवात आहे. त्याच्यामध्ये सोरायसिस जे रुग्ण आहेत त्यांना जवळजवळ 50% रुग्णांना कालांतराने त्यांच्या सांध्यांचा एक प्रकारचा सोरायसिस होतो, ज्याला सोरॅटिक आर्थरायटिस म्हणतात. हा सोरॅटिक आर्थरायटिस अन्य आर्थरायटिस किंवा अन्य प्रकारच्या संधिवातापेक्षा वेगळा आहे. हा फक्त सोरायसिस रुग्णांमध्ये आढळतो. साधारणतः याची जी सुरुवात आहे ही लहान बोटं जी आहेत त्यांना होतात. त्या बोटांच्या पेरांना मोठी मोठी जाड सूज येते आणि ही जी सूज आहे ही याच्यामुळे बोटं हलवायला किंवा त्याला हलवू शकत नाही आणि ते फ्यूज होतात कालांतराने. जर आपण ते ट्रीटमेंट नाही केली तर ते सांधे नष्ट होतात, तर ते एका हाडामध्ये रूपांतर होतं आणि ती वेडीवाकडी होतात. त्यामुळे सोरॅटिक आर्थरायटिसचं निदान हे अतिशय आवश्यक आहे आणि त्याच्या निदानाचे सुरुवातीची जी काही लक्षणं आहेत ती तुम्हाला समजायला पाहिजे. आणि सोरॅटिक आर्थरायटिसमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेला आर्थरायटिस होतो किंवा तुम्हाला सांध्याला सूज येते त्यावेळेला तुम्हाला कंटिन्युअसली सांधे हलवायला पाहिजे. जर तुम्ही दुखतात म्हणून सांधे हलवले नाही तर ते फ्यूज होणार आहे आणि त्याची जी ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट घेताना अतिशय काळजीने तज्ज्ञ डॉक्टरांकडूनच घ्यायला पाहिजे. धन्यवाद.